She stole a smile and my heart responded.
तर पंचवीस डिसेंबरला मी सगळ्यांना फोन केला होता आणि वासोट्याचा प्लॅन आपण करत होतो. तर हा वासोट्याचा प्लॅन सध्या कॅन्सल आहे आणि आपण जाणार आहे कोकणात. तर गुड मॉर्निंग, सकाळचे साडेपाच वाजलेले आहेत आणि आता आज तारीख आहे अठ्ठावीस डिसेंबर. ठीक आहे, तर अनिकेत मला आता न्यायला येत आहे. इथून आम्ही जाणार आष्ट्याला, आष्ट्यावरून डायरेक्ट आता कोकणात.
She stole a smile and my heart responded. She's everything I never knew I wanted. And money won't buy her happiness. Yeah, she's my kind of glamorous. Natural beauty, what it's all about. Does something to me, can't figure it out. I never thought that I would find.
तर पुढचं शॉक ऑप्शन नाही, पाठीमागं शॉक ऑप्शन नाही आहे. आणि चाललाय घुमत शंभरनं, आम्ही आलोय सत्तर ऐंशी सत्तर ऐंशी हळूहळू. सम्या कोण गाडी घेणार आहे आता? घेणार आहेस तू? अजून दीडशे किलोमीटर जायचं आम्हाला. अकरा बारापर्यंत पोहोचलो आम्ही.
एवढी काय एवढी ओली नाही, सुकी नाही आहे ती.
आतून धूर येते तर चॅनवरून येतो.
ती लोखंडी तांबरा पकडला असता ना तर मला असं ठीक आहे, ती सुकी आहे.
हां,
लय टाकू नको, लूज झालं म्हणजे परत काढावं लागतं.
आता इथनं पुढं चांगला आहे रस्ता.
हा, इथनं काय अडचण नाही. पुढे जाणार आहे.
Anjarle beach.
Feathers been calling, my enemies stalling, my people been balling, my team we been wildin'. Canada hundred, we use basic tools. Strategies moving where we gotta move. There wasn't no option, no time on the clock, and no setting it back. And we gotta get profit. I'm standing on top of the glory, the road. We was just rebels and do what was told. When they ask me how we leveled up without us getting stuck, we just muscled up. This game spin, no one gotta tighten up, gotta muscle up.
अरे सत्तर दाखवतो की स्पीडला
नेट या साठच दाखवतो.
एरिया आहे. तर आता आम्ही नाश्ता आलेला आहे. नाश्त्याला कुठं थांबले आपण? अं, कुठल्या गावात रे? चिप.
Oh, you will get stuck in this game.
नाही नाही नाही.
मग काय होते?
एक्क्याण्णव बारा.
सिम वन टू वन वर लावू ना? SIM one.
हा, टू वर टू वर खालचा.
हॅलो, अरे शुभम बोलतोय. आ हा, अरे तुमचं ते हॉटेल मला गावाना, आम्ही ते स्टँडपाशी आहे बसलो इथं. पंधरा वीस मिनटं काय? बरं बरं ठीक आहे, चालते. हां हां, काल काल हे ठीक आहे, याच्यावर कॉल लावू नकोस परत रिटर्न.
सरळ जाऊन पुढे राईट आहे.
हां
पुढे जाऊन राईट आहे.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, चालते. प्रज्ञा प्रज्ञा
मला डायलॉग आठवला मला.
काय विषय केला एवढा?
अरे बघ किती बघत एवढं सगळं.
अरे इकडे पण आले असणार खाली. होय का? हाय की.
शी कुठतरी पॅरा कमांड असल्यासारखं पॅकिंग आहे.
तुम्ही आता कुठं जायचं आपण?
कुठं? अंजर्ले बीच. अंजन नाही रे, अंजर्ले.
अंजरले जवळ आहे रे.
अंजर्ले राहायचं तिथंच बघायचं.
आणि राहायचं कुठे?
राहायचं उघड्या
टेंट राहायला विसरलाय, टेंट आणला नाही काय?
ते टाका ते
मला फोन केलता म्हणून मला फोन करा, आणू का नको म्हणून फोन विसर ना.
हा, आणि विषय काय झाला माहितीये काय, एक टेंट मध्ये चौघ जण बस, मला
हा म्हणला मला
नाही बसत रे, सहा जण नाही बसणार.
दोन टेंट पाहिजे होते, मग दोघांना का भर बसवतोस मुंबईत पुजायला ठेवलाय का मला कळत नाही. टेंट
मी त्याला तीच म्हणलं, आमचा आमचा आहे, तुझं तू बघ.
ते आणून ठेवला असं इथे कोण काय कोण वापरलं तर काय चालत नाही होय. आणून ठेवला तरी चालला असतं प्रत्येक वेळेला.
कुठं आहे तीन हजार घातलाय सुरे?
नेक्स्ट टाइम काय कर, आणून ठेव इथं.
अरे मुंबईत माणूस नाही रे कोण जायला नाही. अरे बाई येतोय दहा वेळा येतोय मुंबईत, इकडे आणायलात ना तुला.
बघ की आणून ठेव रे इथं.
रूम बघतो, बाकीचे मेंबर त्यांना घेऊन येतो. आता जेवून जाऊ, घेऊन येतो, मग आम्हाला रूम.
काय माहित आहे.
आणि तिथं कुठं असणार आहे?
You've been here from the start, inside my corner, yeah.
ए किल्ली.
When it gets cold and dark, you make it warmer. 'Cause you are on my mind, on my mind. All of my days and every single night, single night. There ain't no way to get you off my mind, off my mind. Without you, I just can't breathe.
अरे
You never get away from you. On my mind, on my mind. All of my days and every single night, single night. There ain't no way to get you off my mind, off my mind. Without you, I just can't breathe. You never get away from me. 'Cause you are on my mind, on my mind. 'Cause you are on my
याच वाटेने असा सूर्या फिरायला गेलाय तर ओमी दारात.
बघल थोडा वेळ.
भेले याला.
आमटी नाही का?
तिखट
आमटी.
आमटी देतो तुला.
हा चालते चालते. आपल्या स्टे कसा होता?
स्टे एकदम छान होता. स्टे शोधल्याबद्दल आपण यांचं शाल श्रीफळ देऊन सत्कार करूया.
काकांना विचारूया.
हां. बाहेर का ठेवलाय शाल कपडा?
काय?
इकडे बालाजी. तर आजचा कालचा स्टे आमचा ह्या अंजर्ले गावात होता. या काकांजवळ आमचा स्टे होता. आम्ही बुक रूम बुक केली नव्हती इथं. इथं आल्यावर आम्ही रूमा हुडकल्या सगळ्या आणि सुरुवातीला मिळाल्यात रूमा, कारण सीझन सीझन चालू आहे आता. त्यानंतर हा ही रूम मिळाली आपल्याला. हा आपली रूम मिळाली आपल्याला दीड हजार रुपये भाडं मिळालेला. तर जरी कोणी येणार असेल तरी आपण इथं स्टे करू शकता इथं.
राजे थोर छत्रपती होते इथे पावन जमीतून गंगा माई. जन्म कोकणातला गत जन्मीची पुण्याई. कोकण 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 कोकण.